नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज. सध्या धाराशिवमध्ये अ, महा नगरपालिकेचं वातावरण आणि प्रचाराचा धुराळा उडायला चालू झाला आहे आणि त्यातल्या त्यात अ, काही उमेदवाराच्या अडचणी या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून झालेल्या आहेत आणि त्यात काल निवडणूक आयोगानं तीन प्रभागाला स्थगिती दिलेली. तर आपण याविषयीच आपल्याला चर्चा करायची आहे. अ, धाराशिवमधील प्रभाग दोन अ या प्रभागामध्ये अ, सोनाली माने या उमेदवार होत्या. त्यांचा अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं अवैध ठरवला होता. त्यांनी कोर्टात धाव घेतली. निश्चितच वकिलामार्फत धाव घ्यावी लागते. तर त्यांनी ॲडव्होकेट धाराशिवच्या धाराशिव जिल्हा न्यायालयामध्ये काम करणारे ॲडव्होकेट शहाणे साहेब वकील आहेत, त्यांच्यामार्फत धाव घेतली आणि त्यांनी अ, कोर्टात बाजू मांडून त्यांचा फॉर्म, ते उमेदवारी अर्ज आहे ते वैध ठरवलं आहे. तर आपण अ, शहाणे वकील साहेब आहेत, त्यांच्यासोबत आपण अ, चर्चा करणार आहोत. अ, वकील साहेब, स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. अ, नेमकं तुमचं सोनाली माने अ, यांचा अर्ज अवैध ठरला होता न- निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं आणि ते तुमच्याकडे आले, तुमच्यामार्फत न्यायालयात गेले आणि पुन्हा तो वैध झाला. मग ते कस कसं काय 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 झालं नेमकं, म्हणजे सुरुवातीपासून काय झालं होतं आणि कसा व- व- वैध ठरवला गेला त्याविषयी सांगा.
नमस्कार. अ, dharashiv सार्वत्रिक निवडणूक, नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दोन अ जो आहे तेथून सोनाली स्वप्नील माने यांनी शिवसेना उबाठा या पक्षाकडून त्यांचा उमेदवारी अर्ज सादर केला होता. तो उमेदवारी अर्ज जो आहे तो दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर केलं होतं. निवडणूक आयोगाने जे काही ग- हे केलेलं आहे, प्रोग्राम जो डिक्लेअर केलेला आहे, त्या प्रोग्रामनुसार नामनिर्देशन पत्राची छाननी ही दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होती. त्या छाननी दरम्यान या उमेदवार जे आहेत सोनाली माने यांच्या नामनिर्देशन पत्रामध्ये जे शपथपत्र सादर केलेलं होतं त्या शपथपत्रावरती स्वाक्षरी नाही या कारणास्तव त्रुटी आहे म्हणून तो फॉर्म च्या अनुषंगाने त्या फॉर्मच्या अनुषंगाने आम्ही सुनावणी घेणार आहोत अशा पद्धतीने आम्हाला सांगण्यात आलं. त्यानुसार दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी देखील अ, सुनावणीची नोटीस प्राप्त झाली आणि आम्ही सुनावणीकरिता हजर झालो. सुनावणीकरिता हजर झाल्यानंतर आम्ही आमचं सविस्तर म्हणणं आणि म्हणण्यासोबत जी त्रुटी होती शपथ अ, जी की त्या शपथपत्रामध्ये त्रुटी होती ते शपथपत्र आम्ही आमच्या म्हणण्यासोबत सादर केलं आणि ती त्रुटी जी आहे ती क्युअर केली. ती क्युअर केल्यानंतर आम्हाला अपेक्षित असं होतं की आमचा नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात येईल. मात्र एकोणीस तारखेला आम्ही आमचं म्हणणं आणि शपथपत्र सादर केल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अं, आमचा फॉर्म अवैध ठरवला.
आमचं म्हणणं जे आहे ते म्हणणं एकोणीस तारखेला घेण्यात आलं आणि आमच्या नामनिर्देशन पत्रावर जो आदेश पारित करण्यात आलेला होता तो अठरा तारखेला पारित करण्यात आलेला. हे सगळं झाल्यानंतर आम्ही त्या नकलेकरिता रितसर अर्ज केला. ते अर्ज त्या अर्जानुसार आम्हाला नकला प्राप्त झाल्यानंतर आम्ही जे महाराष्ट्र नगर परिषद निवड निवड कायदा जो आहे त्यामधील निवडणूक नियमाप्रमाणे मान्य जिल्हा न्यायाधीश dharashiv यांच्याकडे मुदतीत अपील दाखल केलं. ते अपील दाखल केल्यानंतर ते सुनावणीकरिता आलं आणि त्या सुनावणी दरम्यान मंगळवारी जी आहे ती मंगळवारी आमची सायंकाळी आठ ते साडेदहा या वाजेच्या दरम्यान सुनावणी घेण्यात आली. त्या सुनावणीमध्ये आमचा फॉर्म कसा चुकीच्या पद्धतीने बाद करण्यात आलेला आहे आणि आम्ही जे आहे ते आम्ही म्हणण्यामध्ये ते आमचा डिफेक्ट कशा पद्धतीने क्युअर केलेला होता याबाबत सविस्तर आम्ही युक्तिवाद जो आहे मान्य न्यायालयामध्ये केलेला होता. मात्र आमच्या युक्तिवादाच्या अनुषंगाने ज्यावेळेस निवडणूक आयोगाच्या वतीनं निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या वतीनं जे युक्तिवाद करण्यात आला त्या युक्तिवादादरम्यान ज्या नकला ज्या दिल्या देण्यात आलेल्या होत्या त्या नकला या जेन्युइन नसल्याबाबत तिथं प्रतिपादन करण्यात आलं. ते प्रतिपादन झाल्यानंतर आम्ही त्या नकलाच्या अनुषंगाने कसा अर्ज दिलेला होता तसेच आमचं शपथपत्र देखील मान्य न्यायालयामध्ये सादर केलं आणि मान्य न्यायालयाने गुणवत्ता प्रकरणातील गुणवत्ता विचारात घेऊन काल दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदेश पारित करून जो निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आमचा नामनिर्देशन पत्र अवैध ठरवलेलं होतं तो आदेश रद्द करून आमचं नामनिर्देशन पत्र वैध ठरवलेलं आहे.
मग ते उमेदवाराला चिन्ह मिळालं, ते प्रचाराला लागले असतील आता.
हो, निश्चित त्या उमेदवाराला जे आहे ते चिन्ह वाटप करण्यात आलेलं आहे. मात्र आता त्यामध्ये आता असं झालेलं आहे की आमचं जे आदेश जो आलेला आहे, न्यायनिर्णय जो आलेला आहे तो दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. मुळात ही निवडणूक होत असताना राज्य निवडणूक आयोगाने एक प्रोग्राम डिक्लेअर केलेला आहे. त्या प्रोग्रामच्या अनुषंगाने ही निवडणूक घेण्यात येते. त्या प्रोग्रामनुसार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ते जे जर समजा कुठल्याही प्रकरणामध्ये न्याय जर न्यायालयामध्ये कुठलाही न्याय आदेश जर आव्हानित करण्यात आला तर पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत त्या अपिलाचा निर्णय लागण्याकरता निवडणूक निर्णय अधिकारी यांनी प्रयत्न करावेत असा आहे. परंतु जर कुठल्याही प्रकरणामध्ये जर निर्णय लागण्यास वेळ जर झाला तर तो प्रोग्राम डिस्टर्ब होतो. आता आमच्या या प्रकरणामध्ये दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्णय लागलेला आहे. मात्र दिनांक माझ्या माहितीप्रमाणे किंवा जे आपल्या मार्फत जे बातम्या येत आहेत त्या अनुषंगाने दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मान्य राज्य निवडणूक आयोगाने एक परिपत्रक जारी केलं आणि ज्या तात्पुरती स्थगिती दिलेली होती.
तात्पुरती स्थगिती स्थगिती.
आणि आता मिळालेली माहिती अशी आहे की जे काही उमेदवार जे आहेत त्या उमेदवारांनी आता अर्ज केलेला आहे की जो प्रोग्राम जो आहे तो प्रोग्राम आहे त्या डिक्लेअर झालेल्या प्रोग्राम प्रमाणे निवडणूक घ्यावी याकरिता आमची संमती अशा पद्धतीने अर्ज देखील दिल्याचं मला समजलेलं आहे.
पण तुम्ही जे प्रयत्न केला, अवैध तुमचा उमेदवार सोनाली माने अवैध ठरला होता, ते वैध व्हावा, तो झाला.
तुमचं तुमचं यश आलंय ते.
हो, निश्चित.
आता हे अं, तात्पुरती स्थगिती आहे, ज्यावेळेस उठल काय होईल, पण उमेदवार तुमचं फिक्स झालं.
आमचा उमेदवार जो आहे, आमच्या उमेदवाराचं नामनिर्देशन पत्र हे मान्य न्यायालयाने वैध ठरवलेलं आहे आणि ते निवड त्यांचा निवडणूक लढविण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे.
तर या ठिकाणी पाहतोय धाराशिवमध्ये तीन प्रभागामध्ये हे अशी अडचण झाली होती आणि आज आज अठ्ठावीस तारीख, आज एक प्रकरण कोर्टामध्ये दाखल होईल अं, नऊ प्रभाग नऊ मधलं. तर अजून त्याचं काय होईल तर आणि अं, आपण बातम्या पाहतोय महाराष्ट्रामध्ये जवळपास पंचवीस नगरपालिकेमध्ये पंचवीस नगरपालिकेमध्ये असे प्र- प्रकार झालेले आहेत आणि या ठिकाणी सुद्धा धाराशिवमध्ये चार प्रभागामध्ये असं निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या चुकीमुळं किंवा चाललंय राजकीय दबाव असेल, राजकारणात काही बी होतंय, दबावपोटी काय करणं होतंय असं झालं असेल. च- चार प्रभागापैकी दोन मध्ये ॲडव्होकेट शाणे साहेब यांनी त्यांच्या अ, सो सोनाली माने यांनी यांच्याकडं वकीलपत्र देऊन यांनी कोर्टात बाजू मांडली आणि त्यांना यांनी न्याय मिळवून द्यायचं काम केलं. ते आता उमेदवार आहेत आणि अ, निवडणूक लढवण्यास पात्र झालेले आहेत. तर आता अ, तात्पुरती स्थगिती आहे. स्थगिती उठल्यानंतर त्याच अ, शिवसेना गटाकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून त्या निवडणुकीस पात्र ठरले आहेत. आणि यांचं श्रेय म्हणजे ॲडव्होकेट शाणे साहेब. बरं शाणे साहेब, तुम्ही आता हे अ, सोनाली माने यांची बाजू कोर्टात लढवली आणि त्यांना न्याय मिळवून दिला, त्यांना पात्र ठरवलं. त्यांच्यात अजून तुम्हाला कोणाला म्हणजे सहकार्य तुम्हाला कोणाचं लाभलं का, असं काय सांगता येईल का?
हो. या प्रकरणामध्ये माझ्या समेत ॲडव्होकेट अमर चव्हाण, ॲडव्होकेट सागर साळुंके, ॲडव्होकेट सिद्धार्थ ढाळे ढाले आणि ॲडव्होकेट गौरव जाधव यांनी देखील सहकार्य केलेलं आहे.
तर हे असे सध्या नगरपालिकेचे पूर्ण महाराष्ट्रातच आहे, धाराशिवचे पण आपण अ, नगरपालिकेच्या निवडणुकीची काय अवस्था चालली ते आपण दाखवत आहोत. च- चार प्रभागाचे सध्या प्रश्न आहेत. अजून उद्यापासून अजून काय होईल आपण दररोज या धाराशिव नगरपालिकेची अपडेट दाखवणार आहोत. मी राजकीय, सामाजिक वेगवेगळ्या विषयावर प्रत्येक बांधावर जाऊन अशा आम्ही अपडेट घेत असतो आणि अशा अपडेट, अशा बातम्या, नवीन नवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणखीनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे जी राजकीय अ, वातावरण आहे धाराशिव नगरपालिकेचं, याविषयी आपल्याला काय वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा. मी रमाकांत हासगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.